नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता वातावरण बाहेरचं खूप ढगाळ आहे, साडेनऊ वाजून गेलेले आहे. तर काल दिवसभर वातावरण असंच होतं. परवा संध्याकाळी पाऊस जो झाला होता जोराचा, परवा संध्याकाळी सहा वाजता लाईट जी गेली हॉटेलमध्ये ते अद्याप आलेली नाही आहे. आज कालचा पूर्ण दिवस गेला, आज दिवसाला सुरुवात झाली, अद्याप लाईट तिकडची आलेली नाही आहे. आज दिवसामध्ये लाईट येईल म्हणून सांगितलं आहे, जे अपडेट आहेत त्या तुम्हाला सांगितलं आहे मी. बाकी आता मी चाललो आहे मेतकेला बाळूमामांच्या दर्शनासाठी. तिथून आपण येताना काही मार्केट वगैरे करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग हॉटेलमध्ये जाणार. लाईट वगैरे आले असेल तर पुढची कामं सुरुवात होतील लगेचच, नाहीतर काय असेल ते अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. तर आता जाऊया मेतकेला, तिथून दर्शन वगैरे करू, त्याच्यानंतर मग मार्केट वगैरे घेऊया आणि मग पुढच्या कामाचे काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील. मेतक्याला जाताना जो रोड येतो इथं आपण टर्न घेतो, हा ओव्हरस्पीडमुळे इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. इथे कोणाला काही लागलेलं नाही आहे, पण इथं जो जमलेला जमाव आहे त्यांच्या मतानुसार जी बाईक आहे ती ओव्हरस्पीड होती आणि जो फोर व्हीलरवाले होते ते पण चुकीच्या मार्गाने आतमध्ये टर्न घेतला, त्याच्यामुळे हा अपघात झाला. तर अशा वळणावरती थोडी सावधगिरी वापरा आणि गाडी वगैरे मारताना ओव्हरस्पीड गाडी नका चालवू, काळजी घ्या. अकरा वाजून सात मिनटं झाले, अजून पण वातावरण असंच आहे जसं मगाशी होतं. ऊन अजून पडलेलं नाही आहे आणि हॉटेलची अवस्था जशी आहे तशीच आहे. त्याला साफसफाई काल पण करायला वेळ नाही भेटला, आज करायची आहे, कारण स्वच्छता तर करणं खूप महत्त्वाचं आहे. दोन तीन दिवसानंतर मग इथे खूपच बेकार सिच्युएशन होऊ शकते. लाईटीचं अपडेट घेतली होती, जे वायरमॅन आहेत त्यांचा फोन बंद आहे. आता ही लाईट नाही आहे सध्या अजून पण. आता ही तीन दिवस झाला आज लाईट बंद आहे हॉटेलची. तर ह्या सिच्युएशनला इन्व्हर्टर पण काही कामाचा असू शकतो का, कारण इन्व्हर्टर चार्ज जर नाही झाला तर तो पण काही कामाचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वादळ एवढं भयानक, संध्याकाळ करून एवढं भयानक वादळ येतं की ते थांबणं पण कठीण होतं. आता पाठीमागचे पत्रे जे उडाले तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल, ती सिच्युएशन या हॉटेलमध्ये पण येऊ शकते, कारण याचं बांधकाम एवढं मजबूत नाही आहे आणि सगळीकडूनच असं खिडक्या वगैरे ओपन आहेत. एकदा आत वारं शिरलं वादळाचं तर हा पत्रा उडायला पण जास्त वेळ लागणार नाही असा माझा अंदाज आहे. बाकी आता मी आलो हॉटेलमध्ये, हे थोडंफार साफसफाई वगैरे करायचे आणि त्याच्यानंतर मग आपण घरी जाणार. मार्केट वगैरे काही आणणार नाही जोपर्यंत लाईट येत नाही. लाईट संदर्भात अपडेट म्हणजे जो आपल्या इकडचे वायरमॅन आहे त्यांचा फोन स्विच ऑफ आहे, मे बी करून ठेवला असेल कारण प्रत्येकजण फोन करत असतो. सोनगे सबस्टेशन जे आहे तिथे फोन केला होता, तिथून अशी माहिती मिळाली की काम चालू आहे, आज दिवसभरात लाईट आली तर येईल, नाही तर उद्यावरती जाऊ शकतं.
फिक्स असं सांगितलं नाही आहे. वायरमनबरोबर जर कॉन्टॅक्ट झाला तर अंदाज येतो की फिक्स कधीपर्यंत लाईट येऊ शकते, कारण ते ऑन फील्ड असतात, ते काम करत असतात, त्याच्यामुळे समजतं. बाकी आता सबस्टेशनमधून आपल्याला एवढी प्रॉपरची माहिती मिळणार नाही आहे. त्यांचा फोन अवेलेबल होईल त्यावेळी मला कॉन्टॅक्ट करून ते समजेल. बाकी आता हतबल आहे, काही करू शकत नाही, दुसरा काही पर्याय नाही आहे. बरं, आता एक हा पावसाळा फक्त आपण इथे आहोत दोन चार महिने, त्याच्यानंतर आपण एक जागा बघितलेली आहे, जर बऱ्याच व्लॉगमध्ये मी सांगितलेलं पण आहे. जर ती जागा मिळाली आपल्याला तर बरं होईल, अन्यथा त्याला पर्यायी मार्ग म्हणून आणि एक दोन जागा बघून ठेवल्यात. कोणती जागा सोयीस्कर आहे आणि जिथे अशा अडचणी येणार नाहीत भविष्यामध्ये, ती जागा आपण सिलेक्ट करणार आहोत. बाकी आता कामाला लावूया, त्याच्यानंतर मग घरी जाऊन जेवण वगैरे करायचं आणि लाईट येण्याची वाट बघायची. त्याच्यानंतर मार्केट वगैरे काय असेल ते नंतरच करणार. भले आज जेवणाला थोडा उशीर झाला तर चालेल. आज शनिवार आहे, बरेच vlog आलेले नाही आहेत, कारण काल दोन दिवस झालं सलग लाईट नव्हती गावामध्ये सुद्धा, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग नव्हते, व्हिडिओज केले नव्हते, बरेचसे एडिटिंगचं काम बाकी होतं आणि अपलोड वगैरे करायचं म्हटलं तर नेट पाहिजे. आणि ज्यावेळी इकडची गावातली लाईट वगैरे जाते सगळीकडलीच, त्यावेळी टॉवर बंद होतात, मोबाईलचे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं अपलोड वगैरे पण व्हिडिओ होत नाहीत. तर आता व्हिडिओचे पण बरीचशी कामं आहेत, व्हिडिओ लेट येत आहेत, त्याबद्दल क्षमा असावी, कारण सिच्युएशनच अशी आहे की व्हिडिओ पोस्ट नाही करू शकत टायमावरती, कारण व्हिडिओसाठी आपल्याला नेटवर्कची गरज आहे आणि त्याचाच इथे मेन प्रॉब्लेम आहे. असो आता साफसफाईला सुरुवात करतो, त्याच्यानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला पुढे मिळतीलच. पावणे आठ वाजता आज लाईट चालू केली रात्री, त्यामुळे आज हॉटेल बंद केलं, कारण मसाले वगैरे तयार होते, गावठाणचे पण लाईट बंद होती, म्हणजे जी घरचे वगैरे लाईट म्हणतात ते, कारण ट्रायल चालू होता, इकडचं लाईटीचं काम चालू होतं. सकाळपासूनच त्यांच्या संपर्कात होतो, काही वेळेला संपर्क झाला नाही, काही वेळेला झाला पण पण त्यांचं तर शेवटपर्यंत काम चालू होतं. लाईट चालू केले हे महत्त्वाचं. आता उद्यापासून आपल्याला नियमित हॉटेल चालू करता येईल. पण असं एखादं वादळ वगैरे झालं तर अशी चार चार दिवस पाच पाच दिवस लाईट जर बंद राहायला लागले तर बिझनेस खरंच खूप कठीण आहे. त्याच्यामुळं जो आता आपला डिसिजन ठरलेला आहे जागापासून एक तो मूव्ह करायचा दुसरीकडे, तो कंटिन्यू राहणार आहे. त्याच्यासाठी जागा आपल्याला बघितलेल्या आहेतच, ते फक्त फायनलाइज करायचे आहेत. ते झाल्यानंतर आपण तिकडे शिफ्ट करणार. पण पावसाळा आपल्याला इथेच काढायचा आहे, कारण जी एक जागा भेटते ती कन्स्ट्रक्शनमध्ये पावसाळा झाला होईतोपर्यंत त्यांचं ते काम होईल पण आणि नाही पण. काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळत राहतील, त्यामुळे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत जा. आणखीन सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर तेही करून घ्या. तीन दिवस झालं लाईट नाही आहे, त्याच्यामुळं हॉटेल बंद होतं आणि दोन तीन दिवस झालं हॉटेल बंद आहे, मेस होतं, घाण होतं, त्याच्यामुळे म्हटलं एक साफसफाई करावी, जनरल क्लिनिंग करावं, पूर्ण जशी करावी, पूर्णच हॉटेलचं डीप क्लिनिंग करावं म्हणून आता चालू आहे आमच्या स्वच्छतेला. आज पूर्ण दिवस या स्वच्छतेमध्ये निघून जाणार असं वाटतंय, कारण आता सर्व इकडचे जो बाहेरचा एरिया, डायनिंग एरिया पूर्ण क्लीन केलेला आहे आपण. याचा फ्लोअर वगैरे अर्थातच क्लीन करायचं आहे, वरचं पूर्ण क्लीन केलं आहे, म्हणजे जे झावळे वगैरे होते कुठे काय तर ते आपण सगळं काढलेलं आहे, नीट क्लीन केलेलं आहे. तर किचनची पण कामं चालू आहेतच. याचा फ्रीज वगैरे इथून काढतोय मी, म्हणजे इथं पाणी गळायला आले परवा, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, इथं पाणी गळतंय, तर हे पाणी वगैरे फ्रीज गळून फ्रीज खराब होऊ नयेत म्हणून आपण आता फ्रीजची जागा बदलतोय. तर आता बघू कसं काय होईल तसं. अजून एक किचन साफ करायचं आहे पूर्ण. आता कालच्या ज्या पावसानं वादळानं पूर्ण घाण झालेलं आहे, मेस झालेलं आहे भयानक. आता हे सगळं क्लिनिंग करायला चालू आहे, वरचे झावळे वगैरे पण मारायचे आणि खालचं हॉटेल पण क्लीन करायचं आहेच. या इकडे जे हॉटेलमध्ये बराचसा कचरा वगैरे निघतो, जसं की नारळ आपण परवा घेतले होते मागं मध्यंतरी, शेंडीचे नारळ पूर्ण, तर शेंडी वगैरे काढल्या होत्या त्या तशाच पडल्या होत्या, गोणी भरून ठेवली होती, पण त्याचा सोक्षमोक्ष लावणं महत्त्वाचं होतं, ते साठवत ठेवण्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळे ते आता इथे यांनी गवत वगैरे कापलं आहे, मग त्या रिकाम्या जागेमध्ये ते आता पेटवलं आहे, ते आता बऱ्यापैकी पेटत आलं आहे. तर किचनची पण क्लिनिंग चालू झालेली आहे. आता ही इकडचं आपली ही शेगडी कंटिन्युअसली साफ होत राहते. ही शेगडी लोखंडाची आहे, याला साफ करणं थोडंसं अवघड आहे, याचा तेलाचा थर वगैरे साचलेला आहे, हे सर्व क्लिनिंग करायला चालू आहे. आता हॉटेल लाईनमध्ये डीप क्लिनिंग आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला एकदा होते, त्यावेळी हे सर्व कामं होऊन जातात. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या रोज साफ करणं पॉसिबल होत नाही आपला बिझनेस सांभाळून, किंवा याच्यासाठी स्पेसिफिक कोणी असेल स्टाफ जे मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये असतात की या गोष्टींसाठी पण त्यांनी स्टाफ हायर केलेला असतो ट्रेनिंगला वगैरे हेल्पर म्हणून, ते सर्वच कामं करत असतात किचनमध्ये. पण ज्यावेळी त्यांना ही कामं करायची असतात संध्याकाळी क्लोजिंगच्या वेळेला, त्यावेळी कितीही वेळ होते त्यांना ही कामं कंप्लीट करून त्यांची जावं लागतं. पण सध्या आपल्यासारख्या छोट्या व्यावसायिकांना ही स्वतःच करावं लागतं आणि याच्यासाठी एक वेळ द्यावा लागतो, म्हणजे एक टाईम सेट करून ठेवावा लागतो, मग महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा ह्या प्रकारची डीप क्लिनिंग ही आमच्या हॉटेलमध्ये होत असते. तर आता दोन तीन दिवस झालं हॉटेल आपलं पावसामुळे किंवा वादळामुळे बंदच होतं, त्याच्यामुळं आता हे साफसफाई करताना आता चालू करायचं आपल्याला हॉटेल, तर साफसफाई करायची म्हणून हे आता डीप क्लिनिंगच करून त्याच्यानंतरच आपण हॉटेल चालू करायचं असा विचार करून आता ही साफसफाईला सुरुवात केली.
आपली ही स्टेनलेस स्टील टॉपची, त्याला क्लिनिंग करावी लागत नाही. याला एकदा पुसलं चांगलं साबण वगैरे घेऊन रोजच्या रोज याला साफ क्लीन केलं की ही शेगडी घाण होत नाही. पण या शेगडींचं थोडंसं कठीणच आहे लोखंडी, कारण या पट्ट्या पट्ट्या असतात आणि याला साफ करणं खूप कठीण होऊन जातं. तर ही आता ही साफ करायला चालू आहे. त्याच्यानंतर या इथे ही जी बाजू आहे शेगडीच्या खालची, ही बाजू आपल्याला आपल्याकडनं रोजची साफ होत नाही, त्यामुळे आपण असं डीप क्लिनिंगला ज्या दिवशी शेगड्या वगैरे बाहेर काढतो त्यावेळेला ही पण क्लिनिंग करून घेतो. आता हे जेवढं ऑइल वगैरे पडलं होतं हे असं खुरप्यानं आपण हे करून घेतलं आहे, काढून घेतलं जेवढा थर जमलेला, ते आता आपण याला ब्रशनं घासून वॉश करून घेणार नंतर. हॉटेलमध्ये जेवढा कचरा होता तो सगळा पेटवला आहे, थोडाफार राहिलेला आहे ते पेटत आहे. त्याच्यानंतर ही लाकडं वगैरे जी काल परवा कापली होती ती आणून टाकले त्याच्यामध्ये, ही वाळलेली आहेत ती आतमध्ये ठेवलेत पाठीमागच्या बाजूला, इथे आहेत थोडीफार इथे आहेत. किचन वगैरे पूर्ण साफ केलेलं आहे आता. आता बाहेरचं पण झालेलं आहे क्लीन. हे बाहेरचा फ्लोअर वगैरे, हे फॅमिली रूम वगैरे पूर्ण क्लीन केलं आहे. वातावरण बिघडले बाहेरचं, सकाळपासून असंच वातावरण आहे. आता फक्त एवढंच काम राहिलं की आता याच्यामधली जी ही लाकडं आहेत वाळलेली, याच्यामध्ये ही दिसतात पांढरी, ती ती आतमध्ये ठेवायची आहे. बाकी ही ओली आहेत अजून, ही आपल्याला वाळवायची आहेत लाकडं. पण आता पावसाळा चालू झाल्यावर ही लाकडं वाळणं अवघड आहे. त्यामुळे जो आपल्याकडं परवा मेंबर आला होता लाकडं फोडण्यासाठी, त्याला बोलवून ही लाकडं पण फोडून घ्यावी लागतील. आता लाकडाचं काम काय आहे, जर बाहेर चुलीवरती वगैरे मटण चिकन शिजवायला कामी येतात. दुसरी गोष्ट म्हणजे तंदूरमध्ये ज्यावेळी आपल्याला कोळसा वगैरे जर अवेलेबल नाही मिळाला किंवा कमी असेल त्यावेळेला एखाद दुसरा याच्यातला लाकडाचा एक पीस त्याच्यामध्ये टाकला भट्टीमध्ये तर तेवढा ताव येतो बऱ्यापैकी आणि तंदूर उशिरापर्यंत चालतो. फायदे भरपूर आहेत लाकडाचे. आता ते सगळे विकत घेतलेली लाकडं आहेत, झाडांची कत्तल वगैरे करून आणलेली नाही आहेत. जी होती वाळलेली वगैरे विजा वगैरे पडून आता पावसाळ्यामध्ये किंवा मागच्या पावसाळ्यामध्ये अशी झाडं जी पडलेली असतात शेतामध्ये, ऊस वगैरे असतो त्यावेळेला ती तशीच राहतात आणि ज्यावेळी आपला ऊस वगैरे निघतो त्यावेळेला ही झाडं कापून वगैरे किंवा शेतातून ती पडलेली झाडं वगैरे बाहेर काढली जातात. त्यामुळे तोच एक टाईम असतो ज्यावेळी आपण ही लाकडं विकत घेऊ शकतो. बाकी तर आता हॉटेलची साफसफाई वगैरे झालेली आहे पूर्ण. उद्यापासून आपण हॉटेल चालू करणार आहोत नियमित.
वादळ वारं नाही झालं, पाऊस पाणी नाही झाला, म्हणजे पाऊस तर व्हायला पाहिजे पण वादळ जास्त झालं, कुठे डाम पडला, खांब पडला, काय पडलं आणि वायरी वगैरे तुटल्या, असं काय झालं, त्याच्यामुळे लाईट गेली आणि चार पाच दिवस हॉटेल बंद पडलं. हा पुढचा भाग आहे, भविष्यातला भाग आहे. पण आता जे झालं दोन तीन दिवस हॉटेल आपलं बंद झालं ते लाईट नसल्यामुळे, पोल वगैरे पडले त्याच्यामुळे. भविष्यात असं होऊ नये अशी फक्त आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो, त्या व्यतिरिक्त काहीही नाही. कारण आपलं काल इथले जेवढे ओनर आहेत त्यांच्याशी बोलणं झालं, पण त्यांच्या बोलण्यावरून वाटत नाही की हे परमनंट सोल्युशन आहे ते काढतील म्हणून, कारण तयार आहेत बरीच लोकं, म्हणजे जी इकडे पाठीमागं घरं वगैरे आहेत शेतातले, जिथं म जनावरं वगैरे आहेत, त्यांना लाईटीची गरज आहे, ती लोकं तयार आहेत. काही लोकं इथली पण तयार आहेत. तिकडचं जे गावठाणचं कनेक्शन आहे लाईटचं ते पोल आणण्यासाठी स्वखर्चावरती अर्थातच आणावं लागेल. काल तिथे बसले होतो दोघे तिघे जण, खर्च वगैरे बारा हजार रुपये प्रति खांब येईल असं काहीतरी, एक लाख रुपयेपर्यंत अंदाजे खर्च येतील. जेवढी आता माणसं आहेत त्यांना प्रत्येकी पंधरा ते वीस हजार प्रत्येकी खर्च येऊ शकतो, पण ती लोकं करायला तयार नाहीत. तिकडे गेलो तर त्यांचं काय वेगळंच असतं. एक जण तयार आहे तर एक जण म्हणतो मी जनरेटरच आणतो, हे लाईटीचं जनरेटरच नको. पण मी म्हणतो जनरेटर तुम्ही आणणार, त्याच्यावर खर्च किती करणार तेलाला, ते पण कळत नाही मला. आणि अशी जर कायम तुमचा आठ आठ दिवस न आठ आठ दिवस आठ आठ दिवस लाईट जर बंद व्हायला लागले तर तुम्हाला जनरेटर ऑन करून त्याच्यामध्ये डिझेल घालून धंदा हा परवडणार तरी काय. पण आता जनरेटर नवीन आणायचं मोठ्या क्षमतेचं तर लाख दीड लाख रुपये त्याला खर्च करावा लागेल. मला प्राईस माहिती नाही जनरेटरचे, पण एक साधं घरगुती जनरेटर जर घेतलं तीस पस्तीस चाळीस हजारच्या आतमध्ये येत नाही. हा मोठं एक कमर्शियल जनरेटर घ्यायचं म्हणजे तुम्हाला लाख रुपये तरी लागत असतील. तेवढ्यामध्ये तर तुमचं कायमचं कनेक्शन येत असेल तुमच्या हॉटेलपर्यंत, बारपर्यंत, धाब्यापर्यंत, तर ते करायला का नको म्हणतायत तेच मला कळत नाही. मग शेवटी आपण इथे भाडेकरू आहोत, आपली जागा नाही आहे, त्याच्यामुळे आपण हतबल आहोत, आपण काही करू शकत नाही जागा बदलण्याव्यतिरिक्त. त्यामुळे आपण ह्या विषयापासून आता अलिप्त राहणार आहोत. इथे लाईट गावठाणची येऊ दे नाही येऊ दे, हा पावसाळा आपण आहोत, हा पावसाळा कसा व्यवसाय करायचा त्याकडे आपण लक्ष केंद्रित करणार. बाकी लाईट आहे नाही आहे ते आपल्यापुरतं काहीतरी आपण नियोजन करून घेऊ, तेवढी तडजोड करू. बाकी इतर लोकांच्यामध्ये आता लक्ष घालणं बंद केलं पाहिजे. त्यामुळे आता उद्यापासून आपण नियमित हॉटेल चालू करणार आणि जे काही अपडेट येतील भविष्यामध्ये, जे काही सीन होईल ते तुम्हाला या व्लॉगच्या माध्यमातून कळणारच. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.